कोकणच्या मेजवानीची चव आणि मध्यरात्रीचा कुंभार्ली घाट. चार मित्रांनी सोबत आणलेले मांसाहाराचे पार्सल त्यांच्यासाठी शाप ठरले, कारण घाटात एक नाही तर दोन भुकेले जीव त्यांची वाट पाहत होते. एकाला हवे होते शिळे मांस, तर दुसऱ्याला ताजे रक्त. त्यांचा जीव वाचला, पण थरार संपला नाही. त्यांच्या गाडीवर उमटलेल्या नखांच्या खुणा आणि सीट खालून जाणवलेला थंड स्पर्श आजही त्यांना घाबरवतो. आणि अशाच एका थरारक घटनेवर आधारित आजची ही भयकथा. कथेस सुरुवात करण्यापूर्वी एक छोटीशी विनंती आहे. जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल आणि आत्तापर्यंत चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून भविष्यात येणारी कोणतीही थरारक कथा तुमच्यापासून दूर राहणार नाही. रात्रीचे साडेबारा वाजले होते. कोकणच्या चिपळूणमध्ये नुकत्याच संपलेल्या एका मासे मटणाच्या मेजवानीचा वास एर्टिगा गाडीच्या आत अजूनही दरवळत होता. अजिंक्य, करण, साहिल आणि निखिल हे चार मित्र पुण्याकडे परतण्याच्या घाईत होते. बॉस, कोकणची चव म्हणजे काय, खास सुरमईचा बेत होता आज. करणने समाधानाने सीटवर रेलून घेत डुलकी घेण्याची तयारी केली. हो रे, पण गाडी हळू चालव, कुंभार्ली घाट लागला आहे. हा घाट प्रचंड अवघड आणि अनेक अपघातांसाठी कुप्रसिद्ध आहे. रात्री इथे अनेक हिंसक घटना घडल्याच्या आणि काही लोक बेपत्ता झाल्याच्या जुन्या बातम्या आहेत. निखिलने मागच्या सीटवर बसल्या बसल्या अंधारात बघत थोड्या थंडीने कुडकुडत म्हणाला. चालक असलेल्या अजिंक्यने आरशात पाहिले. चला, Bhutachya goshti नकोत, आपल्याला उद्या सकाळपर्यंत पुणे गाठायचे आहे. जेवणाचे उरलेले मटण करी आणि भाकरीचे पार्सल त्यांनी गाडीच्या डिक्कीत एका जाड पिशवीत बांधून ठेवले होते. जसा घाट चढू लागला तसतसे निसर्गाचे रूप बदलू लागले. कुंभार्ली घाटाचे वैशिष्ट्य म्हणजे त्याची घनदाट न संपणारी झाडी, दोन्ही बाजूने उंच एकमेकावर झुकलेली झाडे, ज्यामुळे गाडीच्या हेडलाईटचा प्रकाशही रस्त्यावर पूर्णपणे पसरत नव्हता. वातावरण इतके थंड आणि शांत झाले होते की इंजिनच्या आवाजाव्यतिरिक्त दुसरा कोणताही आवाज नव्हता. फक्त एक भयावह शांतता.
गाडीने घाटाचे निम्मे अंतर कापले असावे तेव्हा एक तीव्र नागमोडी वळण आले. वळणाच्या टोकाला दूरवरच्या हेडलाईटच्या प्रकाशात त्यांना रस्त्याच्या अगदी कडेला एका उंच दगडाच्या बाजूला एक मानवी आकृती उभी असलेली दिसली. अरे, कोण आहे तो? साहिलने विचारले. या मध्यरात्री, या निर्जन ठिकाणी. ती आकृती अत्यंत कृश आणि उंच होती. अंगावर फाटलेले गर्द रंगाचे काहीतरी लपेटलेले होते. ती आकृती गाडीकडे तीव्र आणि भुकेल्या नजरेने पाहत होती. अजिंक्यने हॉर्न वाजवला, पण त्या आकृतीने कसलीही हालचाल केली नाही. जशी गाडी त्या आकृतीच्या जवळून गेली तसे आत बसलेल्या सगळ्यांना क्षणभर एक विचित्र अनुभव आला. एका तीव्र मांसाहारी वासाची लाट गाडीच्या आत शिरून गेली. हा वास त्यांच्या पार्सलच्या वासापेक्षा जास्त तीव्र आणि कच्चा होता. पुढच्या क्षणी निखिलला एक विचित्र भास झाला. जणू त्याच्या मागील सीटवर कोणीतरी बसून वेगाने काहीतरी चघळत आहे. त्याला मागच्या अंधारात डोळे चमकल्याचा भास झाला. तो दचकून मागे वळला, पण तिथे फक्त अंधार होता. गाडीची सुई ऐंशी किमी तासवर पोचली असेल तेव्हा अचानक मागच्या बाजूने एक आवाज आला. जणू काहीतरी टोकदार वस्तू गाडीच्या डिक्कीच्या आतून पत्र्यावर घासली जात होती. कसला आवाज आहे हा? साहिलने भीतीने विचारले. तो आवाज थांबला नाही. तो अधिक स्पष्ट आणि भयानक होत गेला. जणू एखादा भुकेला हिंसक जीव आतून बाहेर येण्याचा प्रयत्न करत आहे. आवाजाच्या तीव्रतेमुळे गाडीचे बॉडी पॅनल थरथरत असल्याचा भास होऊ लागला. करणला जाणवले की गाडीची डिक्की बाहेरून कोणीतरी वेगाने खाली दाबल्यासारखी किंचित खाली दबली आणि आवाज थोडा कमी झाला. अजिंक्य, गाडी थांबवू नकोस, स्पीड वाढव लवकर, करण किंचाळला. अखेर घाट संपून थोडी मोकळी जागा लागली आणि ते भयानक आवाज थांबले. कोयना नगरजवळच्या एका पेट्रोल पंपाजवळ त्यांनी गाडी थांबवली आणि घाबरत डिक्की उघडली. पहिली गोष्ट जी त्यांनी पाहिली, मांसाहारी जेवणाचे पार्सल डिक्कीतून अदृश्य झालेले होते. पॅकिंगची जाड पिशवीही तिथे नव्हती. काय, कुठे गेले पार्सल? साहिलने गोंधळून विचारले. दुसरी गोष्ट, डिक्कीच्या आतील बाजूला आणि विशेषतः मागील सीटच्या दिशेने पॅनलवर लांब खोलवर ओरखड्यांची मालिका उमटली होती.
तिसरी आणि सर्वात भयानक गोष्ट. पेट्रोल पंपाच्या प्रकाशात अजिंक्यने गाडीच्या डिक्कीच्या बाहेरच्या बाजूला पाहिले. गाडीच्या मागील बाजूस असलेल्या चकाकणाऱ्या पेंटवर मानवी बोटांपेक्षा मोठे तीक्ष्ण नखे आणि पंजे यांचे गडद पाच खुणा उमटलेले होते. ते ओरखडे इतके खोल होते की गाडीचा मूळ धातू दिसू लागला होता. जणू काहीतरी बाहेरून गाडीच्या डिक्कीवर हल्ला करत होते आणि त्याला आत असलेला मांसाहार हवा होता. पंपवाल्याने ती खूण पाहिली तेव्हा त्याच्या चेहऱ्यावरचे रंग उडाले. तुम्ही आत्ताच घाटातून आलात? त्याने विचारले. हो, पण हे हे काय आहे? अजिंक्यने विचारले. पंपवाला दबक्या आवाजात म्हणाला, हा भुकेल्या जीवाचा वार आहे. या घाटात रात्रीच्या वेळी खवीस दुष्ट आत्मा फिरत असतो. हा आत्मा मांसाहाराच्या वासाने आकर्षित होतो, पण तो फक्त तुमच्या डिक्कीत ठेवलेल्या उरलेल्या शिळ्या मांसाहारावर हल्ला करतो. त्याला गरम किंवा ताज्या मांसाची भीती वाटते. मित्रांनी एकमेकाकडे पाहिले. त्यांनी आणलेले पार्सल रात्रीचे जेवण झाल्यानंतर पहाटेच्या प्रवासात खाण्यासाठी शिळे म्हणून ठेवले होते. अचानक निखिलला एक गोष्ट आठवली. त्याने तातडीने त्याचे पाकिट तपासले आणि घाबरून ओरडला, थांबा, तो फक्त मांसाहार घेऊन गेला नाही. काय म्हणतोयस? आपण जेवण झाल्यावर मी आईसाठी चिपळूणच्या फेमस मटणवड्या पाकिटासोबत एक वेगळे पाकिट डिक्कीत ठेवले होते. ते होते नारळाचे नैवेद्याचे गोड वडे. ते पाकिट मटणाच्या पाकिटाजवळ होते. निखिलने घाबरलेल्या आवाजात पुढे सांगितले, खविसाने मांसाहार घेऊन गेला, पण त्याने नारळाचे नैवेद्याचे गोड वडे असलेले पाकिट तिथेच सोडून दिले आहे. त्याला गोड नैवेद्य आणि सात्विक गोष्टींना स्पर्श करता येत नाही. पंपवाल्याच्या चेहऱ्यावर एक विचित्र आणि थंड हास्य पसरले. तो खवीस फक्त शिळ्या मांसाहारानेच शांत होतो, पण तो इथे एकटा फिरत नाही. या घाटात झालेल्या जुन्या अपघातांमध्ये अडकलेला एक दुसरा जीव अजूनही भटकतोय. त्याला गोड नैवेद्याची आणि ताज्या रक्ताची भूक आहे. मित्रांच्या अंगावर काटा आला, कारण गोड वड्यांचे पाकिट तर डिक्कीत तसेच होते. तो दुसरा जीव अजून शांत नाही झाला आहे. पंपवाला हळूच बोलला, त्याने तुमच्या गाडीवर हल्ला केला नाही, पण तुमच्यापैकी ताज्या रक्ताच्या वासाने तो कधीही परत येऊ शकतो. तुमची गाडी रक्ताच्या वासामुळे परत कुंभार्ली घाटाकडे खेचली जाईल, नाहीतर तुमच्यापैकी एकाच्या मागे लागेल. या भयानक इशाऱ्याने थरारून चारही मित्रांनी पुन्हा गाडीत बसून पुणे गाठण्याची घाई केली.
मित्रांनी घाईघाईत गाडी चालू केली आणि ते कोयनानगरच्या दिशेने निघाले. काही किलोमीटर गेल्यावर अचानक अजिंक्यने ब्रेक मारला. काय झाले? करणने विचारले. अजिंक्य काही बोलला नाही. त्याने हळूच डोळे मिटले आणि मग परत उघडले. डिक्कीतून ओरखड्यांचा आवाज पुन्हा सुरू झाला आहे, पण यावेळी तो आतून नाही येत आहे. तो आवाज माझ्या सीटच्या खालून येत आहे आणि मला माझ्या हातावर कोणीतरी थंड ओठांनी चाटल्यासारखे वाटले. रात्रीचे दीड वाजले होते. अजिंक्य, करण, साहिल आणि निखिल चौघेही भीतीने गारठले. डिक्कीतून नाही, सीटच्या खालून, करणने थरथरत विचारले. पण ते शक्य नाही, आपण घाट सोडला आहे. अजिंक्यचा चेहरा पांढरा फटक पडला होता. मला स्पष्ट जाणवले, माझ्या हाताला कोणीतरी थंड ओठांनी चाटले आणि तो ओरखड्यांचा आवाज, तो आतून गाडीच्या बॉडी पॅनलला घासल्यासारखा येतोय. अजिंक्यने तोशाने गाडीचे दार उघडले आणि खाली पाहिले. त्याला काही दिसले नाही, पण त्याला खाली माती आणि ओलाव्याचा वास आला, जणू गाडी नुकतीच चिखलातून आली आहे. निखिल, तू म्हणालास तो दुसरा जीव कोण आहे? साहिलने मागून विचारले. निखिलने भीतीने आपली मान हलवली. पंपवाल्याने सांगितले, जुन्या अपघातांमध्ये अडकलेला कोणीतरी, ज्याला गोड नैवेद्य आणि ताज्या रक्ताची भूक आहे. अचानक मागच्या सीटवर बसलेल्या निखिलच्या पायाजवळ सीटच्या फटीतून मातीचा एक ढेकूळ खाली पडला. मातीला तीव्र कच्च्या रक्ताचा वास येत होता. माती? आपल्या गाडीत माती कुठून आली? करणने गोंधळून विचारले. कुंभार्ली घाटात जिथे रस्ते खचलेले आहेत तिथे मातीचे ढीग असतात, निखिलने अस्पष्ट आवाजात सांगितले. पण हा वास? अजिंक्यने गाडी चालू केली आणि वेगाने पुढे नेली. घाटाचे वातावरण मागे पडले असले तरी ती भुकेलेली उपस्थिती अजूनही त्यांच्यासोबत प्रवास करत होती. जवळपास वीस मिनिटे शांततेत गेली. भीती इतकी वाढली होती की कोणीही बोलत नव्हते. अचानक अजिंक्यच्या डोक्यात एक भयानक विचार आला. पहिला खवीस फक्त शिळे मांसाहार घेऊन गेला, याचा अर्थ गोड नैवेद्याचे वडे अजून डिक्कीत आहेत. त्याने हळूच आरशात पाहिले. रस्त्यावर पूर्ण अंधार होता. दूरवर फक्त एका ट्रकचा हळू हॉर्न ऐकू येत होता. त्याने हळूच डिक्कीकडे बोट दाखवले. निखिल, ते गोड वड्याचे पाकिट अजून तिथेच आहे ना? निखिलने मागे वळून पाहिले. हो, ते तिथेच डिक्कीच्या कोपऱ्यात सुरक्षित आहे.
करणने श्वास रोखून धरला. मग हा दुसरा जीव कशासाठी आला आहे? अजिंक्यने डोळे मिचकावले आणि त्याने दुसरा जीव ज्या गोष्टीने आकर्षित होतो ती गोष्ट आठवली. ताजे रक्त. मित्रांनो, मला वाटतं आपली गाडी घाटातून जाताना ती पहिली कृश आकृती, ती फक्त गौण होती. तिचे काम फक्त मांसाहार शोधणे होते. पण खरा धोका. बोलता बोलता त्याने सीट कव्हरवर हात ठेवला. तेव्हाच त्याला जाणवले की त्याचे बोट ओले झाले आहे. त्याने बोट प्रकाशात आणले. ते रक्त होते. हे बघ, अजिंक्यने थरथरत्या बोटाने दाखवले. सीट कव्हरवर अगदी खालच्या बाजूस रक्ताचे एक छोटे ताजे डाग उमटले होते. निखिल आणि करणने मागच्या सीटच्या खालच्या बाजूला पाहिले. त्यांना आढळले की डिक्कीजवळच्या सीटच्या कोपऱ्यात मातीसोबत रक्ताचे काही थेंब पडले होते. घाटात झालेल्या अपघातात अनेक लोक जखमी होतात. काही जण मदतीसाठी ओरडतात. त्या दुसऱ्या जीवाला कदाचित ताज्या रक्ताची भूक आहे. करणने भीतीने तर्क केला. तो फक्त वास घेत होता, म्हणून त्याने हाताला चाटले. पण कशाचे रक्त? कोणाचे रक्त? साहिल किंचाळला. अजिंक्यने पुन्हा गाडी थांबवली. यावेळी तो एकदम शांत होता, पण त्याचे डोळे स्थिर झाले होते. तो हळूच करणकडे वळला, जो बाजूच्या सीटवर होता. करण, तू चिपळूणमध्ये जेवण झाल्यावर गाडीत पाणी आणायला गेलास तेव्हा तू बोललास, माझी बोटं कापली, जखम लहान आहे पण रक्त येत आहे. तू तो कट आम्हाला दाखवला नाहीस, पण तू एका छोट्या बँडेजने ती जखम झाकली होतीस. करणने बेदरल्या नजरेने अजिंक्यकडे पाहिले. अजिंक्य पुढे म्हणाला, पहिला खवीस मांसाहाराच्या शिळ्या वासाने आला आणि डिक्कीतून पार्सल घेऊन गेला. पण घाटातील दुसऱ्या जीवाला गोड नैवेद्य आणि ताज्या रक्ताच्या वासाने गाडीत प्रवेश मिळाला. अजिंक्यने निखिलकडे पाहिले. निखिल, तू जे गोड वड्याचे पाकिट ठेवलंस ते दुसऱ्या जीवाला गोड पदार्थाची उपस्थिती जाणवून देण्यासाठी पुरेसे होते, पण त्याला आत येण्यासाठी ताजे रक्त गरजेचे होते. अजिंक्यने हळूच सीटवरचा रक्ताचा डाग पुसला. याचा अर्थ तो दुसरा जीव फक्त तुमच्या रक्ताचा वास घेत होता. तो माझ्या सीटच्या खालून येऊन आत चढण्याचा प्रयत्न करत होता, कारण त्याला माझ्या बाजूला बसलेला ताजा जखमी माणूस हवा होता. भीतीने करणची मान थरथरू लागली. त्याने आपला बँडेज लावलेला हात तपासला. तो बँडेज ओला झाला होता. अचानक अंधाऱ्या रस्त्याच्या बाजूला एक जुना काळपट ट्रक अत्यंत वेगाने धावत पुढे गेला. त्याचे हेडलाईट चमकले आणि मग अंधारात नाहीसे झाले.
गाडीत पुन्हा प्रचंड शांतता पसरली. अजिंक्यने गाडी चालू करण्याचा प्रयत्न केला, पण गाडी सुरू झाली नाही. बॅटरी गेली होती. अजिंक्य, गाडी का बंद झाली? साहिल ओरडला. अजिंक्यच्या तोंडून शब्द फुटत नव्हते. त्याने मोबाईलच्या टॉर्चने डॅशबोर्ड तपासला. तेव्हाच गाडीच्या मागच्या बाजूला दूरवर तीच कृश विचित्र आकृती पुन्हा दिसू लागली. यावेळी ती वेगाने त्यांच्या गाडीच्या दिशेने धावत येत होती. ती आकृती आता फक्त चालत नव्हती, तर चारही बाजूंनी वाकलेली आणि जमिनीवर नखे घासून धावत येत होती, जणू एखादा भुकेलेला प्राणी. करण किंचाळला. त्याच्या हातावरचा बँडेज आपोआप गळून पडला आणि जखमेतून रक्त पुन्हा वाहू लागले. तो आला, तो दुसरा जीव माझ्यासाठी आला आहे. अजिंक्यने तातडीने गाडीचा दरवाजा उघडला. उतरा, गाडीतून बाहेर पडा, धावत सुटा. चारही मित्र गाडीतून बाहेर पडले आणि अंधाऱ्या रस्त्यावर पळू लागले. तेवढ्यात त्या भुकेल्या आकृतीने त्यांच्या गाडीच्या मागच्या बाजूला उडी मारली आणि टायरवर आपल्या तीक्ष्ण नखांनी प्रहार केला. टायर पंक्चर झाला. मित्रांनी न थांबता रस्त्याच्या कडेने धावणे सुरू ठेवले. त्यांचे पाय दगडावर आणि मातीवर आदळत होते. मागे वळून पाहण्याची त्यांची हिंमत झाली नाही, पण त्यांना जाणवले की ती भुकेलेली आकृती आता गाडी सोडून ताज्या रक्ताच्या वासाने आकर्षित होऊन करणच्या दिशेने त्याचा पाठलाग करत आहे. पुढच्या क्षणी अंधारातून एक मोठा अवजड ट्रक त्यांच्या दिशेने येत असल्याचे दिसले. त्यांनी ट्रकला हात दाखवला. ट्रक ड्रायव्हरने जवळ येऊन हॉर्न वाजवला आणि थांबला. त्याने खिडकीतून डोकावून पाहिले. काय झालं भावांनो इतक्या रात्री? घाबरलेले चारही मित्र धापा टाकत ट्रकमध्ये चढले. करणला मध्यभागी सुरक्षित बसवण्यात आले. साहेब, लवकर चला, तो तो जीव आमचा पाठलाग करतोय. अजिंक्यने थरथरात मागे बोट दाखवले. ड्रायव्हरने आरशात पाहिले. त्याची नजर घाटाच्या दिशेला खेळली. त्याला अंधारात त्यांची पंक्चर झालेली एर्टिगा आणि तिच्याजवळ उभी असलेली एक कृशाकृती दिसली. ट्रक ड्रायव्हरने क्षणभर काही न बोलता ट्रकचा वेग वाढवला. ट्रक वेगाने कोयनानगर सोडून पुढे महामार्गाच्या दिशेने धावू लागला. मित्रांनी ट्रक ड्रायव्हरला कुंभार्ली घाटातील घडलेला थरार सांगितला. ड्रायव्हरने शांतपणे ऐकून घेतले. या घाटात रात्रीच्या वेळी भुकेले जीव भटकतात. एक शिळ्या अन्नाचा भुकेला खवीस आणि एक ताज्या रक्ताचा भुकेला जीव. तुम्ही नशीबवान आहात की तुम्हाला वेळेवर मदत मिळाली. ट्रक ड्रायव्हर गंभीरपणे म्हणाला. करणने आपल्या जखमी हात घट्ट पकडला आणि मागच्या सीटवर ठेवलेले गोड नैवेद्याचे वडे आठवले. दुसऱ्या जीवाला त्याच्या रक्ताचा वास आला होता, पण तो जीव अजूनही अशांत होता. पहाटेच्या वेळी ट्रक पुणे बंगळुरू महामार्गाला लागला. सुरक्षित आणि शांत रस्त्यावर ट्रक धावत होता. अजिंक्य, करण, साहिल आणि निखिल यांनी सुटकेचा निश्वास सोडला. त्यांनी ट्रक ड्रायव्हरचे मनापासून आभार मानले आणि पुणे शहराच्या हद्दीत उतरले. गाडी आणि उरलेले गोडवड्यांचे पाकिट घाटातच राहिले होते. चारही मित्रांनी शपथ घेतली की कुंभार्ली घाटातून कधीही रात्रीच्या वेळी प्रवास करायचा नाही आणि विशेषतः मांसाहाराचे शिळे पार्सल सोबत न्यायचे नाही. तर ही होती आजची भयकथा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि अशाच नवनवीन भयकथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण खरी भीती अजून बाकी आहे.